पण कसे आहेत तुम्ही सर्वजण? मस्त आहेत ना? आज आहे तिसरा सोमवार, आलोय कॉलेजला आणि आज तर कुठे मंदिरात गेलो नाही. बघा जान्हवी पण आली. जान्हवी आज का मंदिरात गेलो नाही? सगळे जरा बिझी झालेत ना, बिझी झालेत ना, म्हणून जाणार आहेत मंदिरात, दाखवेलच कुठे जाणार आहे. आता काही लेक्चर झाले रिसेस आहे. बाहेर आलो, तिला प्रिंट काढायचे आहेत म्हणून आले. मी येणार नव्हती, मी कोणासोबत आले नाही, पण ही खेचत घेऊन आले म्हणून आले. आलोय आणि मी आणि साक्षी आता आलोय केक घ्यायला, कारण का बड्डे सलोनीचा. लवकर केक कापतोय आणि बाकीचे आमचे एवढे आळशी मेंबर आहेत ना, आम्हाला दोघींना बनवले, स्वतः मस्त इथे बसले. चला आपलं मला आता खूप छान वाटतं का आमच्या वेड्या मुली सर्व एकसाथ आहेत म्हणून. पूर्वाची कमी आहे. काय श्रिया, बरं वाटतंय ना? बड्डे गर्लला पण दाखवू. Birthday girl, happy birthday. Photo session चालू आहे बड्डे गर्लचं. केक कापतोय आम्ही आता.
चलो जल्दी मध्ये मध्ये.
Happy birthday to you, happy birthday. Celebration झालंय आणि आमचं, आणि मी केक कापते दरवेळेस, पण यावेळेस बड्डे गर्लनेच केक कापला. रिद्धी, केक जास्त काय एनर्जी पाहिजे तुला जास्त जाताना. बघा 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 बघा, केक पाडायचं काम पण चालू आहे. श्रिया खातेस ना? खा खा. पोटात दुखेल हा, बघ जरा नीट खा, पोटात दुखेल जरा.
तिच्याच पण जाईल. नाही नाही, मी संध्याकाळी भरपूर केक खाणार. 1 किलो ऑर्डर दिली आहे.
बघा साक्षी उद्या उद्या अंगारकी आहे साक्षी, नको आणूस.
अरे हा मेंढी,
परवा आण मला, परवा आण साक्षी मला.
एवढा चॉकलेट केक असताना उपवास देवा.
हा. आमचं सेलिब्रेशन चालू आहे आता घरी. चला
वेदिकाने काय केकच नाही खाल्ला माझा बर्थडेचा.
असू दे, छान जातोय ना दिवस.
हो हो,
रात्री काय सेलिब्रेशन मग?
देखते हैं. पापा तो बोल रहे बाहर जाना खाने, बट देखते.
रेल्वे स्टेशनला उतरले आणि आपल्याला कोण भेटले बघा. आई परत भेटल्या, कशा आहेत? बरं, आम्हाला राहत नाही ना भेटल्याशिवाय. चाललोय मंदिरामध्ये. मावशी कोणत्या मंदिरात चाललोय आपण? हा, महाशिवरात्रीला जत्रेला येतो. चला मंदिरात जायचंच बाकी होतं. बॅग प्रांजलकडे दिली, प्रांजल आली म्हणून मी खूप खुश झाली का माझी बॅग घे, पण तिने मावशीकडे बॅग दिली आणि आता मावशीने बॅग घेतली. जाऊ दे चला. आणि आम्ही अजून पण खूप ऊन आहे. भेटले आम्हाला आणि खूपच गरम होतंय. तिला ते गोल गोल मध्ये जायचं होतं. उतरलो रिक्षातून, 2 मिनिटासाठीच बसलो असू. आलो रिक्षाला, पुढे काही येत नाही. काय बोलतेस?
2 मिनिटं आराम भेटला.
चला. शाळेतून आली म्हणून मावशीने तिची बॅग घेतली.
शाळेत असे कपडे घालायला देतात.
पेपर चालू आहेत प्रांजलचे आता, म्हणून ती देवाला पाया पडायला आले ना.
उद्या लास्ट पेपर.
चांगला पेपर जाऊ दे उद्याचा. तो आणि इथे सर्व कंपनीच आहेत आतमध्ये रस्त्याला.
आता काय संपत नाही. कधी येईल प्रांजल मंदिर?
तुमच्या इकडून पण मंदिर नाही दिसत.
बाबा अजून पण चालतच, नुसत्या कंपन्यात दिसतात पण मंदिर काय दिसत नाही. तिला पूर्ण मंदिरात गर्दी असते ना पूर्ण. चला दाखवतेस तुम्हाला. दर्शन कसं झालं प्रांजल? दर्शन खूप छान वाटलं. दर्शन घेऊन काय गर्दी नाही, काय नाही, हकलवत पण नाही, मस्त दर्शन झालं. आता बसलोय 5 मिनिटं आणि मग निघू. आणि हिचं अजून पण चाललंय, मला भूक लागली. आणि आम्ही आता आणि ही मावशी बोलते रिक्षा भेटते का, प्रांजल बोलते नको, तिला भूक लागली ना, तिला काहीतरी खायला पाहिजे.
तुला पाहिजे का पेढा?
नको चल. मावशी ते केळ्याची पानं घेते जेवायला. असा घेतलाय आता हिने आता डोका खाल्ला असता. खा बाई समोर. कसं आहे? अच्छा खा. दिलंय खायला, आता शांत बस, आता डोकं खाल्लं असता. रिक्षातून चालतोय, चालत. मावशी आता कधी भेटशील?
ती पोरं येणार आहे ठाणे.
चला चालेल जाऊन. भूक लागले, भूक लागले करू नको. बाय प्रांजल, बाय मावशी.
बाय.
मी घरी त्याच्यानंतर काही नाही. आता मी मंदिरात चालले कारण का सकाळी जायला बसलो आणि आम्ही आता चला उपवास सोडतो. तुम्ही. आणि ही भाजी आज पण आहे कोवळ्याची.